पिठोरी अमावसेची कहाणी आठपाठ नगर होतं तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता त्याच्या घरी श्रावणातल्या औसेच्या दिवशी वडिलांचे श्राद्ध असे इकडे दरवर्षी काय होई ज्या दिवशी श्राद्ध त्या दिवशी सकाळपासून त्याच्या सुनेचे पोट दुखू लागे व ब्राह्मण जेवायला बसण्याच्या वेळेस बाळंत होऊन पोर मरून जाई असं झालं म्हणजे ब्राह्मण तसेच उपाशी जात असत असे सहा वर्ष झाली सातव्या वर्षीही तसंच झालो तेव्हा सासरा रागावला ते, रागा ते मेलेलं पोर तिच्या ओठीत घातले आणि तिला रानात हाकलून लावलं पुढे जाता जाता ती एका मोठ्या अरण्यात गेली तिथे तिला झोटिंगाची बायको भेटली ती म्हणाली बाई, बाई बाई तू कोणाची कोण इथे येण्याचे कारण काय आलीस तशी लवकर जा नाही तर माझा नवरा झोटिंग येईल आणि तुला मारून खाऊन टाकील तेव्हा ब्राह्मणाची सून म्हणाली तेवढ्याकरताच मी इथे आले आहे झोटिंगाची बायको म्हणाली बाई बाई तू इतकी जीवावर उदार का तशी ब्राह्मणाची सून आपली हकीकत सांगू लागली ती म्हणाली मी एका ब्राह्मणाची सून दरवर्षी मी श्रावणी अवस्थेच्या दिवशी बाळांत होते व मूल मरून जाते त्याच दिवशी आमच्या घरी माझ्या आजी सासऱ्यांचे श्राद्ध असते माझं असं झालं म्हणजे श्राद्धास आलेले ब्राह्मण उपाशी जात अशी सहा बाळांतपणं झाली माझी सातव्या खेपेलासुद्धा असंच झालं तेव्हा मामांजींना माझा राग आला ते मला म्हणाले माझा बाप तुझ्या बाळांतपणामुळं सात वर्षे उपाशी राहिला तर तू घरातून चालते हो असं म्हणून हे मेलेलं मोल माझ्या ओटीत घातलं आणि मला घालवून दिलं नंतर मी इथे आले आता जगून तरी काय करायचे आहे असं म्हणून रडू लागली तशी झोटिंगाची बायको तिला म्हणाली बाई तू भिवू हो नको घाबरू नको अशीच थोडी पुढं जा तिथे तुला एक शिवलिंग दृष्टीस पडेल बेलाचं झाड लागेल तिथे एका झाडावर बसून राहा रात्री नागकन्या देवकन्या साती अप्सरा बरोबर घेऊन तिथे पूजेला येतील पूजा झाल्यावर खीरपुरीचा नैवेद्य दाखवतील आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारतील असे झाल्यावर मी आहे म्हणून म्हण त्या तुला पाहतील कोण कुठची म्हणून चौकशी करतील तेव्हा तू सगळी हकीकत त्यांना सांग ब्राह्मणाच्या सुनेने बरं म्हटलं तिथून उठली पुढे गेली तो एक बेलाचे झाड पाहिलं तिथेच उभी राहिली इकडे तिकडे पाहू लागली तो जवळच एक शिवलिंग दृष्टीस पडली तशी ती शेजारच्या झाडावर बसून राहिली इतक्यात रात्र झाली तशी नागकन्या देवकन्या आणि सात अप्सरांच्या स्वाऱ्यासुद्धा आल्या त्यांनी शिवलिंगाची पूजा केली नैवेद्य दाखवला आणि अतिथी कोण आहे म्हणून विचारलं त्याचबरोबर ती खाली उतरली मी आहे म्हणून म्हणाली तेव्हा सगळ्यांनी मागे पाहिलं त्यांना आश्चर्य वाटलं तिची कोण कुठली म्हणून चौकशी केली तिनं सर्व हकीकत सांगितली नागकन्या देवकन्यांनी तिच्या मुलांची चौकशी केली तेव्हा अप्सरांनी ती दाखवली पुढे त्यांनी तिच्या साथी मुलांना जिवंत केलं आणि तिच्या हवाली केलं पुढे तिला हे व्रत सांगितलं चौसष्ट योगिनींची पूजा करायला सांगितली आणि मृत्यूलोकी हे व्रत प्रकट करायला सांगितलं तसं तिने विचारलं याने काय होतं अप्सरांनी सांगितलं हे व्रत केलं म्हणजे मुलं बाळं दगावत नाहीत सुखासमाधानात राहतात पुढे ती त्यांना नमस्कार करून निघाली ती आपल्या गावात आली लोकांनी तिला पाहिलं लो। ब्राह्मणाला जाऊन सांगितलं भटजी भटजी तुमची सून घरी येते आहे त्याला ते खोटं वाटलं अर्ध घटकेनं पाहू लागला तो मुलं दृष्टीस पडू लागली पाठीमागून सुनेला पाहिलं तसा उठला घरात गेला मुठभर तांदूळ तांब्याभर पाणी आणलं तांदूळ सुनेवरून आणि मुलांवरून ओवाळून टाकून दिले हातपाय धुवून घरात आला सर्व हकीकत सुनेला विचारली तिनं ती सारी सांगितली पुढे सर्वांना आनंद झाला आणि मुलाबाळांसही सुखाने ती नांदू लागली ही साठ्या उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण